नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सन्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणारा दोन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी शंभर टक्के वाढणार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणारा मोदी सरकारचा दोन हजार रुपयांचा हप्ता का या ठिकाणी आता शंभर टक्के वाढणार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला. काय पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणारा मोदी सरकारचा दोन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी शंभर टक्के वाढणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दिला जाणारा मोदी सरकारचा दोन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी शंभर टक्के वाढणार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया एवढीच विनंती करतो की व्हिडिओला कुठं स्किप करू नका. या प्रश्नाचं उत्तर पुढच्या दोन मिनिटात आपल्या सर्वांना या ठिकाणी शंभर टक्के मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत या ठिकाणी जी बीजेपीची सरकार आहे, जी केंद्र सरकार आहे, ती देशातील सामान्य कास्तकार बांधवांना दोन हजार रुपयांचा हप्ता म्हणजे वर्षाला कुठेतरी सहा हजार रुपये येते. अशा पद्धतीच्या वार्ता मध्यंतरी आल्या की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजारांचा हप्ता हा तीन हजार होणार आणि ही मदत वर्षाला सहा हजारावरून नऊ हजार होणार. मग काय आहे यामागचं वास्तव आणि सत्य तुम्हाला समजावून सांगतो. बघा कास्तकार बांधवांनो, अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी जोपर्यंत अनाउन्समेंट होत नाही, योजनेसाठी पैशाची तरतूद केली जात नाही, तोपर्यंत लक्षात घ्या कोणत्याही योजनेला पुढे त्या ठिकाणी वाव मिळत नाही. जे आपल्याला कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आहेत, पण कृषी राज्यमंत्री हे जे आहेत ठाकूर साहेब, तर त्यानं काय केलंय, घोषित केलंय की जी अमाऊंट आहे ती जशास तशी ठेवण्यात आलेली आहे आणि कमीत कमी पुढचं बजेट येईपर्यंत देशातील सामान्य कास्तकार बांधवांना दोन हजार रुपयाच्या या हप्त्यावरती, सहा हजार रुपयाच्या या मानधनावरती समाधान मानावं लागेल, कारण सरकार याच्यामध्ये कसल्याही प्रकारची वाढ करण्याची शक्यता दिसत नाही. दुसरी गोष्ट, सरकारने आर्थिक कारण सुद्धा या ठिकाणी दिले. म्हणजे लाख मोलाचा सवाल की सर आम्हाला दोन हजार रुपयाचा हप्ता वाढताना दिसणार अथवा नाही, तर शंभर टक्के तुम्हाला पुढचं बजेट येईपर्यंत दोन हजारच्या हप्त्यामध्ये कसल्याही प्रकारची वाढ होताना दिसणार नाही. तर ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट. तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की बाबा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढणार का नाही वाढणार, तर वाढण्याची शक्यता सध्या पुढच्या बजेटपर्यंत संपली, वर्षभरापर्यंत संपली असं समजून घ्या. भविष्यात सरकारच्या ज्या काही योजना असतील याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ हा आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.